नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सायली ICUच्या रूममध्ये असते, तेव्हा मित्रांनो तिथे प्रतिमा येते. प्रतिमा ही सायलीकडे बघते. प्रतिमाच्या मनाला खूप वाईट वाटतं, कारण सायलीची अशी अवस्था बघून प्रतिमाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर प्रतिमा ही सायलीजवळ येते आणि सायलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. आता ही सायली अजून काही शुद्धीवर आलेली नसते. त्यानंतर आता ही प्रतिमा तेथून पाठीमागे निघते आणि रूमच्या बाहेर जाऊ लागते. आता मित्रांनो, ही प्रतिमा अशी निघून चाललेली असताना काय एक नियतीचा चमत्कार झालेला असतो. आता ही सायली बिचारी आपली आई असा आवाज लगेच या प्रतिमाला देते. आता ही प्रतिमा वळून बघते तर आता खरोखर ही सायली आई आई अशी हाक मारत असते. तेव्हा आता प्रतिमाला तर खूप आनंद होतो. प्रतिमा लगेच पुन्हा या सायलीच्या जवळ येते. तर मित्रांनो, आता ही सायली तर शुद्धीवर आलेली आहे. तर आता सायली ही शुद्धीवर आल्यानंतर आपल्या आईंना म्हणजे प्रतिमाला आई अशी हाक मारलेली आहे. आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार आहे. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.